बातमी आहे आज वाडा शहरात धर्मवीर विचार मंचाच्या माध्यमातून भव्य मोर्चाचे आयोजन केले होते सदर मोर्चाला मोठ्या संख्येने महिला तसेच तरुण वर्ग उपस्थित होता तालुक्यातील हिंदू धर्मावर होणारे आक्रमण तसेच महिलांवरील अत्याचार आरोग्य सुविधांचा बोजवारा यासारखे अनेक प्रश्न घेऊन धर्मवीर विचार मंचाच्या माध्यमातून बिल पष्टे यांच्या अध्यक्षतेखाली हा मोर्चा निघाला होता हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्याआधी आमच्या संवाद महाराष्ट्र चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा आज तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी गेलेत त्यानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया आज जेव्हा आम्ही मोर्चा आणला आणि हे मोर्चाचं पत्रक आम्ही पंधरा पंधरा दिवस आधी दिलेलं आहे प्रशासनाला पण त्याही पूर्णपणे डोले जागपणा केलेले आज तहसीलदार साहेब नव्हते काहीतरी त्यांच्या कामानिमित्त बाहेर गेलेले पण आम्ही पूर्ण निवेदन आमची दिलेली आहेत की जे महिलांवर अत्याचार चालू आहेत या तालुक्यामध्ये ते आम्ही सहन करणार नाही ही धर्मवीर संघटना ही वारंवार रस्त्यावर उतरेल आणि जे निवेदन दिलं ते जर मार्गी लागले नाही तर आम्ही ना या शासकीय विश्राम शासकीय जे ऑफिस आहेत इथं ठेय्या आंदोलन करू इथं मुंडन आंदोलन चालू करू कधीच आम्ही आता मागे हटणार नाही या तालुक्यात जेव्हा जेव्हा अन्याय होईल तेव्हा तेव्हा ही ते धर्मवीर संघटना पुढे असेल जय भवानी जय जय भवानी जय जय श्रीराम जय श्रीराम मी या मंचावरून धर्मद्रोही गदाराने एकच सांगू इच्छितो पत्थर पीस के नहीं हुआ पत्थर पीस के कभी मैदा नाही हिंदू धर्म को चुकाने कोई नहीं हुआ। कोई नहीं हुआ। आज एवढ्या मोठ्या संख्येने सर्व हिंदू तरुण आमच्या भगिनी रस्त्यावर उतरतायत प्रशासनाला कुठेतरी याची दखल घ्यावी लागेल आपल्या तालुक्यामध्ये वर आपल्या जिल्ह्यामध्ये काहीतरी अशा घटना घडल्या असतील आम्ही उगाच हा मोर्चा घेऊन आलेलो नाहीये आपल्या तालुक्यामध्ये ज्या काही गोष्टी चालू आहेत त्याच्या विरोधात आम्ही संघटना निर्माण केलेली आहे आज प्रत्येक खेड्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आपल्या धर्माच्या विरोधात गोष्ट घडतायत प्रत्येक खेड्यामध्ये आज येशू ख्रिस्त समाजाच्या ख्रिश्चन समाजाच्या बैठका होतात आणि हिंदू धर्माचे लोक जबरदस्ती जातात अशा सुटी सुद्धा आहेत आमच्याकडं पण आता आता या गोष्टी आपण कधीच सहन नाही करायच्या कारण आता महिलांसोबत सुद्धा कुठेतरी भीती त्यांच्या मनात निर्माण झालेली आहे आताच एक नेरोलीला प्रकार झाला बंटी भाऊ पण मग सांगितलं की नेरोलीला दोन महिलांना मागण्यात आले पुरुषाला मागण्यात आला कुठेतरी जव्हरला अत्याचार झाला आयडल कॉलेज आहे तिथे अत्याचार झाला या सगळ्या गोष्टीचे प्रश्न घेऊन आज आम्ही इथं झळकलोय हा तालुका हा तालुका छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी चालणारा तालुका आहे हा तालुका छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपावन पक्षाने पवित्र झालेला तालुका आहे या तालुक्यात आम्ही धर्मांतराला वरती डोकं काढून देणार नाही आणि आम्ही खास हिंदू कधीच डोकं काढून देणार नाही आणि आमच्या हिंदू धर्मावर जेव्हा जेव्हा होईल हा सगळ्या धर्म वर्ग पुन्हा पुन्हा प्रशासनाला जामीच राहील आज आज ज्या बैठका चालू आहेत याच्यावर प्रशासनाने कठोर नाता ठेवावी कठोर पावलं उचलावी आमचं पण त्यांना सहकार्य असेल पण त्यांचं आम्हाला सहकार्य पाहिजे तसेच खूप प्रश्न घेऊन आलो आज मी आ, जिते जिते ते महिलांवर अत्याचार चालू आहेत आपल्या तालुक्यामध्ये कॉलेजेस शाळा महाविद्यालय शासकीय जिथे जिथे महिला काम करतात ते कंपनी सुद्धा असते तिथे सगळ्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आल्या पाहिजे जेणेकरून आमच्या महिलांवर होणारे अत्याचार आम्ही काय देव नाहीयेत दे का ना ना का तर दोन्ही म्हटलं आमची आई बहीण कुठे गेले का तिच्यावर लक्ष ठेवायला प्रत्येक क्लास प्रायव्हेट क्लास असे ना तिथे सीसीटीव्ही पाहिजेच कारण जेव्हा जेव्हा ही संघटना मी सगळ्याच प्रथम प्रत्येक माझ्या कार्यकर्ते सगळे इथे उपस्थित आहेत त्याने एकच सांगितलंय का आपली संघटना ही फक्त महिलांच्या रक्षणासाठी आपण काढलेली आहे आणि कुठेही महिलांवर अत्याचार आपण कधी सहन करायचं नाही त्याच्यासाठी काही करायला चालेल आपल्याला किती केसेस होते पण महिलांवर अत्याचार या तालुक्यात आणि हिंदू समाजावर अत्याचार या तालुक्यात आम्ही कदा सहन करणार नाही त्याच्यासाठी आम्हाला किती या तालुक्यातून तडी पार होते किती केसेस ठोका पण आम्ही आता माघार घेणार नाही तसेच खूप सामाजिक प्रश्न तालुक्यामध्ये निर्माण झालेले आहेत की आपल्या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेलेले तो कोच किल्ला तिथे जाण्यासाठी वरती जाण्यासाठी रस्ता नाहीये किती वेळा निधी मंजूर झाला पण अजून एकही काम झालेलं नाही तो प्रश्न घेऊन आलेलो आहे आपण पुन्हा महावितरणाचा प्रश्न आहे की एखादा माणूस कष्ट करायला बाहेर जातो महिला घरामध्ये असतात अशा खूप खूप सारे केसेस आहेत आणि ते डायरेक्ट जाऊन आकडे कापतात महिला ऐकतात कोण ऐकपादच नाही ही एक त्यांची तक्रार आपल्याकडे आलेली आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यालाही डोले सात पन्ना करून हजारो लाखो रुपयाचं बिल लावलेले एक शेतकरी जेव्हा त्याच्या शेतावर जातो तो कष्ट करतो राबतो तेव्हा त्याचा लेकरांचा त्याचा फक्त पोळ भरतो बस एवढाच त्याच्यातून उत्पन्न भेटत तो आज शेतकरी तो बिल भरून कुठे दोन दोन लाखाचा कुठून धरेल त्याच्याजवळ एकच आत्महत्या या महावितरण कंपनीला मी इथून सांगतो कोणत्या शेतकऱ्यांनी जर तुमच्या बिलाला कंटाळून आत्महत्या केली ही धर्मवीर संघटना काय तुम्हाला दाखवण्यात येईल ही धर्मवीर संघटना काय तुम्हाला दाखवण्यात येईल तसेच आपल्या जवळ तिलसेश्वर मंदिर आहे ते मंदिर पाच दहा हजार वर्ष जुने पण अख्ख्या हिंदुस्तान मधून तिथे जनता येते दर्शन घ्यायला हिंदू समाज येतो पण तिथे कुठे राहण्याची सोय नाही तिथे शासकीय विश्रामगृहाची आपली मागणी आहे की पन्नास रुमच शासकीय विश्रामगृह पाहिजे कि बाहेरचा माणूस आला त्याला आपला वाडा तिथे दर्शन घेतलं पाहिजे तिरशाचे आणि वाड्यात आपले काय काय आहे जंगल कसं आहेत छत्रपती शिवाजी महाराज गेलेले आहेत सगळ्या गोष्टी त्यांना बघायला भेटल्या पाहिजेत अहो आपल्या एक आहे की आपल्या तालुक्यात सातशे कंपन्या आहेत आणि कितीतरी उद्योगधंदे आहेत पण आपल्या गावामध्ये आपल्या तालुक्यात गाव एकशे चौऱ्याहत्तर आहेत तुम्ही विचार करा सीआरएस फंड चा वापर कुठे होतो याला जबाबदार कोण आहे त्याला प्रशासन जबाबदार आहे जर प्रत्येक कंपनी एक गावाला तीन तीन कंपनी सीआरएस सीआरएस फंड दिला तर आज आपला गाव कुठे असेल या जगात आपल्या तालुक्याचा आदर्श असेल पण या गोष्टी होत का नाही याच्यासाठी वारंवार आमची संघटना हे प्रश्न उपस्थित करत राहील आणि त्याच्यानंतर गो हत्याचा प्रश्न इथे गोहत्या खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे आताच दोन घटना घडल्या म्हणजे भाऊ की, की एक खोपरीला एक स्कॉर्पिओ गाडी जात होती आपल्या मुलांना कट मारून बजरंग दलवाले होते तर त्यांनी पाठलाग केला की के गाडीतून जेव्हा चौघेदर उतरले तेव्हा ते हत्या बनवून उतरले तलवारी घेऊन उतरले आपल्या हिंदू धर्माच्या मुलावर का हा प्रकार आपण कुठपर्यंत सहन करायचा त्याच्यानंतर कोडूस इथे परत गाई सापडवण्यात आल्या तिथे वादावाद झाला ह्या गो तस्कर आपला वाडा तालुका सेंटर बनवून ठेवलाय का हा आपण हिंदू धर्म झोपलेले नाहीये आपण सर्व तरुण झोपलेले नाही आता प्रशासनाला आपल्याला जाब विचारायचं आहे का साहेब हे जे प्रकार चालू ते कुठेतरी थांबले पाहिजेत आम्ही तुम्हाला सहकार सागा, सहकार्य करतो तुम्ही आम्हाला सहकार्य करा मी जास्त टाइम नाही घेणार कारण ऊन खूप तापलेला आहे तालुक्यातलं वातावरण पण जाम तापलेलं आहे आपल्या संघटने बोल आणि